या तीन लोकांना चुकूनही मदत करू नये,होईल पश्चाताप. वाचा आचार्य चाणक्य काय सांगतात ते. इतरांना मदत करावी असे अनेक जण आवाहन करतात, पण चाणक्य यांनी तीन लोकांना चुकूनही मदत करू नये असे सांगितलेले आहे. तर ते आपण यामध्ये बघूया. बघा, अनेकदा आपण चांगल्या वाईट गोष्टींचा विचार न करता कुणालाही मदत करतो, पण अनेकदा आपला हा चांगुलपणा आपल्यावरच पश्चातापाची वेळ आणतो. चाणक्य यांनी सांगितलं ही तीन लोकं कोणती, तर चला तर आपण ते जाणून घेऊया. नंबर एक, व्यसन करणाऱ्या लोकांची मदत करू नये. चाणक्य सांगतात की व्यसन करणाऱ्या लोकांची चुकूनही मदत करू नये. असे लोक कधी तुम्हाला मदत मागतील तर त्यांना थेट नाही म्हणायला शिका, कारण असे लोक व्यसनाच्या नादात सर्व काही विसरतात आणि यांना पैशाची सुद्धा किंमत नसते. नशेत असताना हे लोक कुणालाही नुकसान पोहोचवू शकतात. नंबर दोन, वाईट व्यक्तिमत्व असणाऱ्या लोकांना मदत करू नये. वाईट लोकांसोबत मदत करू नये. चांगल्या चाणक्य यांच्या मते या लोकांना चांगले वाईट यांच्यातील फरक कळत नाही, त्यामुळे अशा लोकांची मदत करू नये. अशा लोकांची मदत केल्यामुळे तुम्ही स्वतः अडचणीत येऊ शकता, त्यामुळे अशा लोकांपासून तुम्ही थोडंसं दूरच राहिलेलं केव्हाही चांगलं असेल. चाणक्य सांगतात, ज्या लोकांचे व्यक्तिमत्व चांगले नाही त्यांच्यापासून दूर राहणे नेहमी योग्य असते. अशा लोकांना मदत करूच नये. नंबर तीन, दुःखी लोकांना कधीही मदत करू नये. का ते आपण बघूया. चाणक्य यांच्या मते जे लोक जीवनात समाधानी नसतात ते नेहमी दुःखी असतात. या लोकांना मदत करून सुद्धा ते आपल्या वाटेला पण दुःख येतं. या लोकांचे आयुष्य कितीही चांगले असो ते नेहमी दुःखीच राहतात. त्यांना इतरांचे सुख बघवत नाही. अशा लोकांपासून दूर राहणे कधीही चांगले आहे मित्रांनो, हे लक्षात असू द्या. आणि व्हिडिओ चांगला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा मित्रांनो. Thank you.